Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात विद्यार्थिनीला हातपाय बांधून कोंडले. शहरातील नामांकित विद्यालयातील प्रकार. रीहान सय्यदसह पाच जणांवर तोफखान्यात गुन्हा दाखल. अहमदनगर शहरातील एका नामांकित महाविद्यालयामध्ये धक्कादायक प्रकार घडलाय. महाविद्यालयीन युवतीला लाथाबुक्क्यांनी आणि दगडाने बेदम मारहाण करण्यात आली. तसेच बेशुद्ध पडल्यानंतर तिचे हातपाय बांधून महाविद्यालयाच्या आवारात टाकून देत पोबारा केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. शहरातील न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या आवारात हा प्रकार घडला. एकोणावीस वर्षीय युवतीच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये तिच्या वर्गात शिकणारा युवक रीहान सय्यद आणि इतर अनोळखी पाच अशा सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेनंतर मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. सदरची घटना ही काल सायंकाळच्या सुमारास घडली होती. घटनेची माहिती मिळताच अहमदनगर पोलीस अधीक्षक स्वतः घटनास्थळी फौज फाट्यासह दाखल झाले होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.